नमस्कार मंडळी, आज udhavthakarey हे राज ठाकरे यांच्या घरी गेले होते. खूप दिवसांनी udhavthakarey हे राज यांच्या घरी गेले आणि तिथे राज यांच्या सोबत सुमारे अडीच ते तीन तास चर्चा झाली असं म्हटलं गेलं. udhavthakarey आणि राज ठाकरे हे दोन ठाकरे बंधू आता एकत्र येणार आहेत आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन नेत्यांची भावांची भेट ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी मानली गेली आहे. राज उद्धव एकत्र येणार का यावर खूप दळण दळलं गेलं आणि सरते शेवटी मराठी भाषा भाषेच्या मुद्द्यावर का होईना हे दोन भाऊ एकत्र आलेले दिसले. आता त्याचं प्रतिबिंब राजकीय दृष्ट्या हे एकत्र येणार का यात दिसेल की न दिसेल हा महत्वाचा प्रश्न आहे. पण मागच्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये या दोन भावांकडून अशा हालचाली होत आहेत की हे दोन भाऊ भविष्यात एकत्र येतील असं आता वाटू लागलेलं आहे. मुद्दा असा आहे मित्रांनो की राज ठाकरे यांच्या घरी udhavthakarey गेले आणि त्यानंतर साहजिकच पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि पत्रकारांना प्रश्न विचारायला एकच सोर्स आहे आणि तो सोर्स म्हणजे अर्थातच sanjayraut. sanjayraut यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की udhavthakarey राज यांना भेटायला गेले होते त्यावेळेस sanjayraut चक्क खोटं बोलले. हो मित्रांनो, जे रेकॉर्ड झालं, पत्रकारांनी जे रेकॉर्ड करून घेतलं ते खरं होतं का? तर माझ्या मते ते चक्क खोटं बोलले. sanjayraut म्हणाले की ही काही राजकीय भेट नव्हती, ही एक कौटुंबिक भेट होती. गणपतीच्या वेळेस udhavthakarey गेले होते राज यांना यांच्या घरी, पण तेव्हा गर्दी होती आणि राज यांच्या आईला भेटायला, त्यांच्याशी गप्पा मारायला त्यावेळेस वेळ मिळाला नाही. त्यावेळेस राज यांची आई म्हणजे कुंदाताई यांनी उद्धव यांना सांगितलं, ज्या उद्धव ठाकरे ठाकरेंची मावशी लागतात, की उद्धव तू नंतर ये अशाच गप्पा मारायला. आणि त्या गप्पा मार मारण्यासाठी म्हणजे राहिलेल्या गोष्टी, गप्पांच्या गोष्टी, त्या गप्पा उरकण्यासाठी म्हणून udhavthakarey हे राज यांच्या घरी गेले होते. आता उद-, sanjayraut म्हणतात की ही एक कौटुंबिक भेट होती, पण कौटुंबिक भेट होती याचा पुरावा काय? तर पुरावा काहीच नाही.
उलट ती कौटुंबिक भेट कशी नाहीये हेच याच्यामुळे पुढे आलं, कारण उद्धव ठाकरे यांच्या बरोबर राज ठाकरे यांच्या घरी कोण गेलं होतं, तर स्वतः संजय राऊत गेले होते आणि त्यांच्यासोबत अनिल परब देखील होते. आता ही जर कौटुंबिक भेट असेल आणि जुन्या गप्पा मारण्यासाठी उद्धव ठाकरे राज यांच्या घरी गेले असतील तर संजय राऊत आणि अनिल परब यांचं काय काम? संजय राऊत आणि अनिल परब हे काही उद्धव ठाकरे यांचं कुटुंब नाहीये. हा, जर संजय राऊत आणि अनिल परब हे उद्धव ठाकरे यांचं कुटुंब असेल तर मग रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे कोण आहेत? राजकीय कार्यकर्ते आहेत का? आणि त्यामुळे संजय राऊत जे बोलले की ही एक कौटुंबिक भेट होती, या कौटुंबिक भेटीला तसा ठोस असा पुरावा नाहीये. उलट संजय राऊत, अनिल परब हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जातात त्यावेळेस ती कौटुंबिक भेट होत नाही मित्रांनो, तर ती राजकीय भेट मात्र नक्की होते आणि तशी ती त्यांची राजकीय भेट झाली. आता उद्धव आणि राज हे भाऊ आहेत, ते कोणत्याही कारणाने, अगदी राजकीय कारणाने देखील एकमेकांशी भेटू शकतात. मध्ये त्यांच्यात वितुष्टता होती, आता ती संपलेली आहे, ते पुन्हा एकत्र येत आहेत आणि त्यामुळे भावाने भावाशी भेट घेणं काही गैर नाहीये. पण संजय राऊत जे बोलले ते खरं आहे का? कौटुंबिक भेट ही खरंच कौटुंबिक भेट होती का? आणि जर कौटुंबिक भेट असती तर मग उद्धव ठाकरे यांच्याबरोबर रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे गेले असते. संजय राऊत आणि अनिल परब यांचं तिथे काय काम होतं? आणि त्यामुळे ही जी भेट झाली ही तशी राजकीयच म्हणायला पाहिजे आणि त्याला आधार आहे. अर्थात संजय राऊत यांना त्या भेटीत नेमकं काय झालं हे पत्रकारांना सांगायचं नसेल आणि त्यामुळे त्यांनी या भेटीला कौटुंबिक भेट असं नाव देऊन ते मोकळे झाले. असो, आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात फार मोठी क्रांती घडेल असा मीडिया सातत्याने सांगतंय. आणि काय क्रांती घडेल हे बघण्यासाठी महाराष्ट्राची जनता आतुरलेली आहे आणि त्यामुळे या दोन भावांनी एकत्र यावं, जरूर एकत्र यावं, मैदानात यावं, निवडणूक लढवावी आणि आपलं आपला ब्रँड, ठाकरे ब्रँड हा सिद्ध करावा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.